गाईज, हे बघा शेंगा शेंगा शेंगा. माझ्या आईनी, मी जाणार आहे सोलापूरला आज रात्री, तर हावरी दिली आहे माझ्या सासूबाईसाठी. मंडळी बघा ह्या पोराक. हे पोरग रात्री मला म्हणलं मी दरवाजा उघडितो ताई तू ये. Hi guys, welcome to my channel. तर आज मी आहे गावाकडे. तर कशासाठी आली होते हे मी तुम्हाला सांगतेच, पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या शेतात काय काय आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप दिवसांनी व्लॉग येतोय, त्याच्यासाठी सॉरी, कारण मी खूप आळशी झाली आहे, बाकीची कामं करते, व्लॉग नाही करत आहे. मी ट्राय करेल आजपासून की मी डेली व्लॉग टाकेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मंडळी बघा ह्या पोराक. हे पोरग रात्री मला म्हणलं मी दरवाजा उघडितो ताई तू ये, मी दरवाजा उघडीन. उघडला का रे तू दरवाजा माझ्यासाठी? रात्री मला 1:30 वाजला होता यायला. मी या ऋतू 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 बाहेरून आवाज दिलं, गाडीचा हॉर्न वाजवला, घराची बेल वाजवली, तरी तू उठला नाही. मग टमाटमा कायला बोलावं माणसाने, मी उठन मी उघडीन. आता काय उत्तर आहे का तुझ्या याच्यावर? काय काय उत्तर आहे? मला सोडून खायला बसला, नाश्ता करीतोय मला सोडून सोडून. मी कसं करू? तू म्हणलाच नाही ताई नाश्ता करायला ये, तू म्हणलाच नाही. हा आगाव कार्ट. गाईज, डॅडींला न्यायचंय डॉक्टरकडे अपॉइंटमेंटला, हिला नाही कुठं न्यायचं. माझा नवरा बाहेर नाश्ता करतोय बघा एकटा एकटा बसून. मला एकटीलाच नाश्ता नाही भेटला. आता मी घासते ना.
तो नाश्ता वेगळाच आहे.
काय ग?
तुला पोहे जमत नाही.
मला नाही लागत पोहे खायला.
नसते का?
नको मला तुझे पोहे, तूच खा, दे तुझ्या जावयाला. हा
ज्याला आवडत ते खाते.
बर.
तुला नाही आवडत नको.
नाही खाणार. राहू दे की भांडी म्हातारी, नाश्ता कर ना ग पहिला.
पसारा म्हणलं का मला नाही जमत, जमत.
बर.
चहा उकळ पाहिजे.
नाही ग, उतू नाही जाणार, नाही घालवणार उतू, थांबली मी इथंच. आता हे काय?
हावरी.
कोणाला?
त्या सासू.
देवा, काय काय भरलंय माझ्या सासूला, हळद, हावरी, हरभऱ्याची भाजी.
मी बाई I मायाकडे.
बर.
नसतं तर मग काय दिलं असतं?
ते पण आहे म्हणायला.
देव देतोय ग मला.
बर. माझ्या आईने, मी जाणार आहे सोलापूरला आज रात्री, तर हावरे दिली आहे माझ्या सासूबाईसाठी, हळद दिली आहे घरची बनवलेली, अजून काय दिलं आहे, हरभऱ्याची भाजी खुडून दिली आहे, कारण गावाकडे आमच्या इकडे हरभरा नाही आहे लावलेला आणि हरभऱ्याची भाजी पहिल्यांदा घेऊन जाते मी घरी गावाकडे सोलापूरला सासूबाईंसाठी. तर माझी आई हे देऊ का ते देऊ का, तिला म्हटलं काय देऊ नको बाई, पण ह्या ज्या गोष्टी रिअर आहेत त्या देते. ठीक आहे, जाते घेऊन.
चुरमुड्या वाल.
तुरमुडा वाल.
लावला होता ग, गेला. आता परत आणलं ते एक जणी कोण बिया बाईकून आता लावणार.
हा. आणि घेवडा?
गेवडा ते बघ तिकडे चल लिंबू.
आलाय का घेवडा?
तुला दाखले, अजून आला नाही, पण आता येते शेंगा.
बर. गाईज, हे बघा, हे ना गावरान गवारे, गावठी गवारे ही झाडं तर मम्मीने तिच्या बहिणीसाठी खास लावलेली आहेत. आणि गावरान गवार लावली आहे का तर तिच्या बहिणीला आवडते आणि गावरान गवार खरंच छान लागते खायला. बट आता मी घेऊन नाही जाणार आहे, मला जायचं आहे सोलापूरला आणि एवढ्या भाज्या नेऊन काय करू मी, आणि ऑलरेडी माझ्या सासूबाईंचं फ्रीज भरलेला असतो. हे बघा शेवगा, शेवग्याला किती शेंगा आल्या ते, खूप शेंगा आल्या ते दिसतंय ना लटकलेलं, खूप शेंगा आल्यात शेवग्याला. तो पण नेता नाही येणार कारण सोलापूरला शेवगा पण आहे. सो आता मी चालली आहे शेतात भाजी उपटायला, मेथीची भाजी आहे, मेथीची भाजी उपटायला चालले. लसणातली भाजी एक नंबर लागते, हाय ना मम्मी? लसणातली भाजी एक भारी एक नंबर लागती. हा, पालक नाही टाकली का ग ह्या वेळेस?
पालकचं बीच नाही.
अयो.
आहे ना, मिरच्यात उतरलेली आहे ना.
हा काय, पप्पाला सांगायचं ना आणायला.
पप्पा कायची.
हा मग काय तर.
शेपू बघ ना काय भारी.
मस्त आली शेपू, तेच म्हणलं.
अजून बारीक आहे.
हा गाईज, ही शेपू आहे.
कांद्याच्या बुडकी.
आणि ह्या कांद्याच्या बुडख्या आहेत, याला बी येतात कांद्याचे. हा लसूण आणि त्याच्यात मरणाची मेथीची भाजी.
ती उपटूनच घ्यायला लागली.
<laughs> पप्पा येतोय बहिणीला देते काय ग?
नाही ग.
मग?
तुम्ही खासान म्हणून गेले पाड्यात ते पिकली.
फुटली.
हा, हा.
आरा रा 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 रा.
काय तरी ती.
जाऊ दे.
आता ही अशी मोकळी करायला लागेल.
हा, मोकरच टाकली ग मम्मी.
हा ना.
यायचं नाही, नाही तर लसूण तुझा बाई.
ही कमी करायची, वाट वाट टाकायची भाजी.
मग काय तर.
मोठी मोठी उपटायची हो की इकडे.
हा, इथं पण मोठी ही उपटू का?
हा.
ताईन हाताने केलेला माल तू एवढा जीव काढून करीती.
येस माझ्या हाताला.
मग देवाला पण कळते किती कष्ट करीती तू.
हा.
मग माझी मम्मी म्हणत होती, बाई बारीक बारीक भाजी उपटू नको, माझी येईन म्हणून कवळी भाजी उपटून दिली. कवळी भाजी खाल्ली नाही काय होतं?
छान लागते.
चांगली लागती ना, अशी म्हण ना.
हा, कवळीच भाजी भारी लागते खायला.
हाय का? <laughs> मला वाटलं चांगलं नसतंय म्हणून म्हणती.
नाही, आता बघ तू आहे ते तुझी सासूबाई भाजी बनवणारे, खाऊन बघी मी तिची भाजी कशी लागते.
हा ना,
हा, लसणाची लई भारी लागते.
गेलं का निसायला लागन पहिली भाजी म्हातारी.
मम्मी निसली होती.
मम्मीच्या पोराला बसवायचं निसवायला.
हा, मग काय.
कसली भारी गड्डी दिसती बघ.
हा, हे काय माती हाणायची.
बर, हाणलं मातीला. माझ्या मम्मीने शेतात काय काय लावले माहितीये का? मेथीची भाजी आहे, शेपू, कोथिंबीर आहे, वांगे आहे तिथं, तो मोठा भोपळा असतो ना तो आहे. हे घेवड्याचं झाड आहे, लिंबुणीच्या झाडावर घेवड्याच्या शेंगा. अजून काय ग?
ते लाल शेंगा तिकडे.
मिरच्या, गवार, अजून काय?
अजून नाही हा, लाल शेंगा,
लाल शेंगा. हा तिकडे बघा, त्या लाल शेंगांची झाडं आहेत सगळी. देवा देवा देवा.
पपईची झाडं.
पपईचं झाड, पेरूचं झाड, बाबो मोका रे, लय जीव काढी ती.
हा, काय करू ते आता. 2 एकर ऊस आहे म्हणावा.
हा ना, 2 एकर ऊस आहे ग, खरंय.
काम करू करू माणसं मरायला लागली.
माणसं नाही मारायला लागली, तूच काम करू करू मारायला लागली.
काय करते, केलंच पाहिजे,
तुला एकटीलाच काम आहेत.
करायला लागत बाळा.
चलीनीची भाजी घेऊन.
हा, तुला गावठी का बरं बघितली बघ.
बर, बघितली म्हातारे मी गावठी गवार बघितली तुझी, मिरच्या बघितल्या, मिरच्यातली भाजी बघितली.
एवढं रोगाट पडलं होतं ना, काय डबल शिपलंय.
हा, कसं काय ग?
अगं रोगाटच पडत या दिवशी मिरची मागच्या रोगाटानेच गेली आहे. आता परत बाट्या नाही सांगते, परत शिकून काढू बाळा म्हणा आता.
अरे देवा. बर, मला शिपायचं होतं, मी तुला म्हणलं ना मला व्हिडिओ काढायचा आहे म्हणून.
तू ये ना निवंत, मग निवंत आली का पंप आपला बिघडलेला सुनील मामाचा आणायला लागला.
हा चालन, मी येईन आता. आता मला सुट्ट्या नाहीत, आता सुट्ट्या 2-3 सुट्ट्या जात्या ते सोलापूरला. पैसे कट होणार आहेत माझं, मी सगळ्या सुट्ट्या संपवल्या.
हा ना.
कशा काय संपल्या माहिती आहे का? पप्पा ऍडमिट होतं तेव्हा संपल्या, आणि आधी ऍडमिट होता तेव्हा संपल्या.
हा हा,
काय थांब मी येते घेऊन.
बाळा शेकाटा राहिला ना तिकडे. शेकाटा काय शेंगा पाडाय शेवगे.
हा आले घेऊन.
हा, भाजी होती ताई शेवग्याची.
अगं लय मस्त लागतोय, पण आता काय करू, सोलापूरला जाणार आहे ना ग मी, नाही तर शेवगाच खाणार होते नेऊन.
हा, त्या मम्मीला विचार आणू का शेंगा बनवून?
आ?
शेवगी शेंगा.
असते ना अगं त्यांच्या शेंगांना.
बघ ना, पण आपल्या भारी आहे. आपल्या गोड लागत.
थांब जरा. फोन करते, थांब.
देतो तोवर मग.
हा, थांब, मी पाडते ना मम्मी.
हा, तू पाड पण.
मला लय आवडत आहे.
बरोबर का असं हाणायचं?
हा म्हातारे, मी तुझ्या मम्मी, मी तुझ्यापेक्षा जास्त शेंगा पाडल्यात. सरक बाजूला, तुम्ही पाडणार आहे.
पडले पाय, हा,
नाही नाही, कवळ्या नाही, निब्बरच.
त्या दोन फाटायला जास्त.
हा, थांब.
आहेत झाड.
आईज, हे बघा शेंगा शेंगा शेंगा, मोकार शेंगा आहे ना. सासूबाईला फोन केला होता, सासूबाई म्हणल्या नाही शेंगा फुकट आहेत का विचारतात. म्हटलं घरच्या आहेत. <laughs> किती शेंगा निघल्यात, या सगळ्यांनी शेंगा खायला. या मंडळी शेंगा खायला. हा तीच मम्मी. झाल्या, बास आहे बास.
बस बस, मग झालं.
हा.
ते काही खाणार ते एवढे.
मग.
एका कालवण केलं का परत माणसाला कंटाळा येतो.
सांबर बिंबर मध्ये भारी लागायच्यात अगं.
हा हा, तो लय कवळ्या हाणल्या बाई माझ्या शेंगा.
<laughs> अगं एवढ्या शेंगा आहेत ना, जाऊ दे, माफ कर लेकराला, चुकून झालं.
खाली बघ इकडं. अगं खाल्ले असतं बाई, आलो कोणी खात.
चार पाच पडल्यात ग फक्त.
हा.
मी दाना दाना मारलं ग.
दाना दाना.
मला मज्जा वाटत होती, पडत होत्या बादा बादा.
दाना दाना नाही मारायचं बाबा.
बर.
ते शेकाटा.
इथंच ठेव.
हा. चला.
चला.
काम आहे आपल्याला.
माझा फोटो काढ ना ग शेंगांबरोबर एक, प्लीज.
मी काढलं.
काय ग असं करते तू? माझी आहे ना.
तू धर शेंगा हातात.
हा, मी शेंगा हातात धरते. मी सोलापूरला भाज्या घेऊन चालले. हे बघा, मेथीची भाजी, लसणातली शेवगा, हळद घेऊन चालले, तीळ घेऊन चालले आणि हरभऱ्याची भाजी घेऊन चालली आहे. बाद झालं. ए वालाच्या पण शेंगा दे थोड्या, तिकडं भेटतात नाही भेटतात तसल्या बघू ना. शेंगा पण घेऊन चालले वालाच्या हिरव्या. दमले. ए बाई, नको देऊ मला पिशवी, एखाद्या गोनपटात भरून दे बुवा, नाही तर काय देतो या बहिणीला. बघ मम्मीचा, इकडे ये तू, ते गाणं बंद कर. बघ मम्मीचा तिच्या बहिणी किती जीव आहे बघ. हा, तिने किती काय काय काढलंय तिच्या बहिणीला न्यायला.
माझ्या बहिणीचा जीव माझ्यावर आहे.
हा, तिचा तर हाय ग, माया भावाचा नाही ना मायावर जीव गेला बघ. होय रे, तुझा आहे का माझ्यावर जीव? हा, मग तू माझ्यासाठी एक पण भाजी काढू लागला नाही, काहीच केलं नाही. हा ना, काय हा ना? हा बसन कोण, तूच बसशील उंदीर. हा, काय नाही. काय मम्मी? मम्मी, मी डबा नाही आणला अगं. आहेत का?
पर अर्ध्या रस्त्यात आल्यावर आठवलं अगं. हा, ते व्हिडिओ बनवायचा होता त्या मूवीचा, त्याच्या नादात कायच काय नाही येत ना, वाटलंच मला. बरं बरं मंडळी, रात्री एक जणाला दे पिशवीत भरून. हा हा, हे बघा ही शेंग, ह्या शेंगा आहेत, दाखवते तुम्हाला. रात्री 11 वाजता निघलोय, एका मूवीचं प्रमोशन होतं, गेलो थिएटरच्या तिथे, व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवून पोस्ट एडिट करून पोस्ट करायला दिला, पोस्ट केला. नंतर न तिथून निघलो, मग जेवायला थांबलो, जेवलो आणि यायला इथे साडे किती दीड वाजले असतील, 1:30-2 वाजले असतील मे बी. आलो, झोपलो, सकाळी उठलो. आदित्य गेलाय पप्पांना घेऊन डॉक्टरकडे, कारण पप्पांचा फॉलोअप महिन्याने होता. आता 2 महिने व्हायला आले, त्यांना डॉक्टरकडे नेलं नव्हतं फॉलोअपसाठी. डॉक्टर पण नाही आहे, मग आता दुसऱ्या डॉक्टरना दाखवणार आहेत. आणि आदित्यचा पण फॉलोअप होता, त्याच्या पायाचा ऑपरेशन झाला त्याचा. तर दोघांचे डॉक्टरची कामं करून ते दोघं येतात. ते आम्ही बसलोय भाज्या बिज्या सगळं काढत. आता हे झालं का आवरणार, आदित्य आला का निघणार पुण्याला. परत सोलापूरला जायचे रात्री. नुसती धावपळ. बघा ह्या शेंगा काढल्यात माझ्या मम्मीने, लाल पापडी. काय मम्मी?
लाल पापडीच्या.
लाल पापडीच्या शेंगा. मुळे व्हायला लागले, वांब यायला लागले. आता काय करायचं बघ, मम्मीला त्रास होतोय आणि तू काम करू लागत नाही मम्मीला. हा, गाणं बंद कर र, गाणं बंद कर. आता काय खरं नाही. अरे नुसता मोबाईल मोबाईल येड लागले पोराला मोबाईलचं. डाळडोखा आणला, खाऊ दे, जाऊ दे त्यांना, काय नाही होईल इतकं, फक्त शुगर नाही खायची. काय रे एवढा वेळ लागतो का रे तुम्हाला डॉक्टर का जायला?
स्वतः भेटायला.
स्वतः भेटायला आलं म्हणजे?
डॉक्टर आज OPD नव्हतीच.
हा.
येणारच नव्हते डॉक्टर.
हा.
तिकडच्या तिकडच म्हणजे तसं कुठं तर जाणार, पण फोन करत केला मॅडमनी.
हा.
म्हणले आपले ते पेशंट आलेत धरम, तर तुम्ही येत आहे का?
हा. हा.
डॉक्टर म्हणलं ठीक आहे, 10-15 मिनिटात आलो.
हा हा हा.
थांबलो आम्ही.
हा काय?
डॉक्टरशीच भेटले.
हा का?
दररोज पाऊण तास चालायला लावले तेव्हाच मी गोळ्या चालू करणार, त्याशिवाय इंजेक्शन मी बंद करणार नाही.
वा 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 वा, शाबास. काय सांगितलं डॉक्टरनी?
पाऊण तास चालायचं तरच इंजेक्शन बंद.
घे मम्मी, ऐक, लक्ष दे, नाही तर राहू दे चालू इंजेक्शन मग.
आणि इन्सुलिन पण कमी केलंय.
हा.
डॉक्टर काय म्हणले, टोटल 30 आलं की मी इंजेक्शन बंद करीन.
हा.
आता आता 38 आहे, म्हणजे सकाळ रात्री, सकाळचं 24 आहे, संध्याकाळचं 16 आहे ना.
टोटल 30. हा. हा हा.
मग ते आता 16चं कमी करून 14 केलंय सकाळचं.
अच्छा. अच्छा, म्हणजे कमी कमी करून पूर्ण सगळं 30 पाहिजे का?
हा हा, म्हणजे 30 टोटल काउंट 30 आला ना, म्हणजे सकाळी 15 रात्री 15 आला ना, तर एक महिना कंटिन्यू ठेवून मग बंद करणार म्हणजे.
हा. अय्या, त्याच्यात असं असतं का?
हा, मग गोळ्यावरती येऊ म्हणले, पण दररोजचा पाऊण तास चालायला लावलंय.
बापरे. हा का? चालणार आहे होय ते? अगं बाय, मोठा टास्कच दिलाय डॉक्टरने.
काय माहित.
तू नीट चाल बुवा. तुम्ही दाखवलं का?
नाही, माझं नव्हतं डॉक्टर.
काय बोलतो आधी?
नव्हते डॉक्टर, विचार पप्पाला, एकच डॉक्टर होते.
काय माणसं येत राव तुम्ही, कशी काम करता रे?
नाही रे,
काय विचारित बघा पोरग.
माझं पाहिलं का विचारतंय, मी म्हणलं नाही.
हा, आता काय करायचं बाई?
मी इंजेक्शन वर सगळ्या मार्क करून दिलंय.
हा.
हे काय 24 आणि 24 आणि 16.
8 16, ठीक आहे.
अरे गोळ्यावरती.
सकाळी 24च आहे ना?
हा, रात्रीचं 14 16.
हा, सकाळचं 24 आहे, रात्रीचं 16 आहे. 16.
18 होतं काय?
18 होतं, दोन्ही कमी केलंय.
बर, टाइम झालाय.
नाही, आता नको खायला.
खा की. तर ते काय एवढं आणले मग?
मग ते समोसे पप्पांनी तू आपल्यालाच आणलंय चौघांना.
घेऊन चल.
हा.
गाडीत.
हा.
नेवले ने.
मला नाही आवडत. मला जिलेबी खाऊ दे. थांब, माझ्या पप्पाने जिलेबी आणली.
खा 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 खा.
ऋतू, जिलेबी ये खायला.
तो मोबाईल खाली ठेव.
नाही, मी व्हिडिओ काढते. हा बाई, हा थांब देते. म्हणूनच क्रीमचा वास येतोय, म्हणूनच लाव म्हणलं तुला.
खा खा. जिलेबी खा की
नाही, नको.
खा, कडक आहे ना, चांगली लागती कडक, खा.
ए, ते खाऊ उरका निघा, उरकू द्या मला काम.
तुला लाज वाटत आहे ग?
हम्म.
आम्ही गेल्यानंतर ना टाइमपास करत बसण्यापेक्षा ते कपडे बिपडे माझे घ्यायचे होते, घडी घालायचे होते, तेवढं पण नाही जमलं तुला.
घ्या.
बडबड करतो का रे मला?
हा, टाइमपास करत बसली असशील.
कर.
काय वड हात पाय लागले.
हम्म.
नाही, चालू
डॉक्टर काय
काही नाही सांगितलं.
व्यायाम
काहीच नाही सांगितलं, व्यायाम करायला सांगितलंय पाऊण तास. हा, नका करू.
चालाय सांगितले, चालाया तर गोळ्या वया चाल.
मग माझा भाऊ किती चालवतो?
माझ्या बावड्या लय चालू बाई.
तो म्हणतो मी किती चालवतो. <laughs> बरोबर आहे बाई. हा, पप्पाला घेऊन जात जा ना मग तू.
पप्पा नाही येणार. अगं अगं खरंच ती कपडे काढून ठेवायची ताई.
हा, उद्या उद्या.
तर डोकंच चालत नाही.
लागली बडबड करायला जावायसाठी.
पांगे गाडून कपाटात.
हा महाराज, काढते, काढू नका, काढू नका, काढते. काय खाली पाहिजेच म्हणले पांग्या काढी.
तर गाईज, मला जायचं आहे आता पुण्याला. मला संडे सुट्टी नाही आहे, संडेची पण हाफ डे जायचं आहे, कारण आम्हाला दिवाळीला एकच दिवस सुट्टी भेटली होती, त्या दिवसाच्या सुट्टी संडेला भरून काढायची आहे. इतका कंटाळा आला आहे मी तुम्हाला सांगते, एक पण सुट्टी भेटत नाही आम्हाला, कुठलाच हॉलिडे भेटत नाही, कुठलाच सणाला सुट्टी भेटत नाही. काय करणार आता, जाऊ दे. आता जायचं आहे मला कामाला इथून लगेच आणि मग तिथून पुढे रात्री जाणार सोलापूरला. तर बाकीचे ब्लॉग असतील सासरकडचे, तुम्हाला लय सासर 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 बघायचे तर बघा इथून पुढच्या ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
आम्हाला घेशील.
हां, तुम्हाला पण घेतलं. बाय करा, बाय करा, अरे बाय करा.
आम्ही.
आ.